एक जिल्हा एक उत्पादन या योजनेअंतर्गत प्रथमच निर्यात करणाऱ्या निर्यातदारांना आणि नव्या बाजारपेठांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार नवी मार्गदर्शक तत्त्व जारी करेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन 2024 पुरस्कार वितरण समारंभात ते काल नवी दिल्लीत बोलत होते. एक जिल्हा एक उत्पादन यासाठी आणि नव्या बाजारपेठात आणि प्रथम निर्यातदारांना प्रोत्साहन देण्यासाठी वाणिज्य मंत्रालय आणि जिल्हे यांच्यात भागीदारी होईल, असंही ते म्हणाले. विविध राज्यांमध्ये 773 जिल्ह्यांनी देशाच्या यशोगाथेत आपलं योगदान दिल्याचं गोयल यांनी अधोरेखित केलं. भारत ही जगातली वेगानं विकास पावणारी मोठी अर्थव्यवस्था असून जागतिक दोलायमान स्थितीमध्ये भारत म्हणजे वाळवंटातल्या हिरवळीप्रमाणे असल्याचंही गोयल म्हणाले. भारताकडे प्रचंड मोठी देशांतर्गत बाजारपेठ असून विकसित देशांसमवेत आधुनिक व्यापार व्यवस्था सुरू ठेवणं भारत जारीच ठेवेल, असं ते म्हणाले. कृषी, अन्न प्रक्रिया, हातमाग यासह विविध क्षेत्रातील 1200पेक्षा जास्त अनोखी उत्पादनं सरकारनं या योजनेअंतर्गत निश्चित केल्याचंही ते म्हणाले. बोईंग 778 737.